खालून कोंब आले ना, कोंब मग काय
जिभेचे ते जिभेचे चोचले.
काय जास्त खाणार नाही, कारण आपल्याला कसं आपण डाएटवर आहे थोडंसं, म्हणजे लिटल बिट डाएटवर आहे, त्यामुळे असा विषय खोलमध्ये चालू असतो आपलं.
थोडासा याला ना स्वतःची संगीत. आधी थांबा, आधी थांबा, आधी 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 माझी गोष्ट आहे का?
भाई आपण नंतर नाही नाही नंतर जमणार नाही भाई, नंतर ब्लॉग भांडे राहून जातात आमचे तसेच दोन दिवस भांडे जाऊ गोट्या विटी दांडू असं खेळतात नसले गावाकडे खेळतात गिल्ली दांडू.
गी- हा, तुम्ही विटी दांडू म्हणता, आम्ही गिल्ली दांडू म्हणतो.
पण तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये.
आ,
तर विषय असा आहे की आज आपण ॲक्च्युअली ब्लॉग दुपारी सुरू केला आहे, कारण आज आपलं वर्क फ्रॉम होम आहे आणि ब्लॉग यासाठी सुरू केला मी ॲक्च्युली आता आमचं जे आहे ते जेवणाची सुट्टी झालेली होती आणि आपण ते खाली जायचा कंटाळा आल्यामुळे आपण बनवतोय मस्त पोहे. ठीक आहे, तर विषय असा केला आहे की आता मस्त तेल वगैरे टाकलं आहे आणि मस्त शेंगदाणे वगैरे असे छान परतून घेतोय. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये आपण तुम्ही बघू शकता आपण <clears throat> इथे हे सगळं कट कट करून ठेवलं आहे, कांदा केला आहे, मिरची, कढीपत्ता ठेवलेला आहे आणि हे सर्व आपण आता काय करणार आहेत, मस्तपैकी टाकणार आहेत. पोहे पण आपण छान असे ओले करून घेतलेले आहेत आणि छान असे पोहे बनवणार आहेत आणि मस्तपैकी ते खाणार आहेत आणि परत काम करायला बसणार आहेत. ठीक आहे, जस्ट दहा मिनिटाचं काम आहे. दहा मिनिटात आपण मस्तपैकी पोहे असे छानपैकी रेडी करू लागतंय हे आणि मस्तपैकी बनवणार आहे, एक नंबर. तुम्हाला दाखवतोच कसं होतं. थोडंसं तेल टाकावं असं वाटतंय ना, मस्त पोहे झाले ना. आपण काय केलंय त्यामध्ये सगळंच कांदा वगैरे मिरची वगैरे सगळं टाकलेलं आहे आणि छान झाले पोहे, एक नंबर. तुम्हाला दाखवतो. मस्त पोहे झाले इथं, शेंगदाणे वगैरे सगळं टाकून, एक नंबर. मित्रांनो आत्ताच जस्ट फ्रेश झालो मी, ठीक आहे. आणि आजचं ऑफिस जे होतं आपलं सात वाजेपर्यंत चाललं, आठ आठ वाजेपर्यंत चाललं ॲक्च्युली. सात ते आठ आपली क्लायंट मिटिंग होती, ती मिटिंग आता आपण आवरली आहे. आणि आता मग बघूयात आता जेवायचं वगैरे जरा करावं लागेल काहीतरी तयारी, आणि त्यानंतर मग आपला होईल ब्लॉग सुरू. ठीक आहे, असं आपण आज दुपारी सुरू केलं होता जरासा थोडासा ब्लॉग. आपण दुपारी काहीतरी बनवलेलं होतं, तर ते तुम्हाला आता पहिल्यांदा पाहिलंच असेल तुम्ही, पण ते असं होतं सगळं. तर बघूयात आता, कालचा तर संडे तर खूप सुंदर गेला आणि आज आता बघूयात काय बनवायचं. आज आपले भाई आलेले, तुम्हाला बहिणीला दाखवतो जरा, थांबा.
हे बघा इथं, who is on the dance floor? See who is on the dance floor? भाई आलेले आहेत. भाई भाई कुठे गेलतात भाई? सॅटर्डे संडे भाई मस्तपैकी गायब होते आणि आत्ता चाललेलं आहे इथं भाई. ठीक आहे, लाईट अशी मस्तपैकी आता लागलेली आहे. आणि काय मग आज काय बनवायचा विषय? लगेच नाही का बनवायचं?
लगेच बनवायचं आहे. एक माझा कम्प्लीट होऊ दे, माझा राहून जाते मग यार काम काम.
भूक लागली हो भाई, कंटाळा आलाय. थकून आलात तुम्ही? गेलतात कुठे सॅटर्डे संडे? अरे हे बघा स्वागत बघा, हे बघा असे कपडे घालून. ए इकडे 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 काय म्हणतात बोल लवकर चल. तुम्ही म्हणणार काय ह्याचं लावलंय आमच्या रूम मध्ये मस्त आहे सारखं. हा उगाच तुम्हाला डिस्टर्ब नाही झालं पाहिजे माझ्यामुळे, बाकी काय नाही. हा
अरे मेरे को काय का डिस्टर्ब होगा?
मग मी जरा थोडासा असं गोराच झालो.
बरं, थोडासा झाला ना.
हम्म बंधू प्रेम.
हम्म.
हा ओवाळीते भाऊराया रे वेड्या बहिणीची वेडी वाया.
रक्षाबंधन निमित्त, रक्षाबंधन निमित्त म्हणून.
तर बाईंनी आज आणलेत गुलाबजामुन आणि बाईंनी ठेवले डायरेक्ट फ्रीज मध्ये नेऊन. आणि मी भाऊ बाईंना असं दाखवायचं होतं की भाई मी ते बनवले तिथं आल्यानंतर, आणि मी जाऊन फ्रीज मध्ये बघितले. सगळा विषय झाला बाईंचा.
नाही पण मी तुझ्यासाठी आणले ना.
तुम्ही मगाशी अहो नाही म्हणजे आणले तर, पण तुम्ही असं ते छान असं बनवत होतात ना की मी तुझ्यासाठी बनवले, बनवून ठेवले, उद्या सकाळी आला रात्री वगैरे नाही का, किंवा संध्याकाळी सांगितलं असतं.
बेसनासोबत खिचडी खाते का राजा?
मग काय खात असते ना भात.
तर इथं इथं असं
बेसनाले कधी ना कांदा बारीक नाही कापायचा,
हा लंबा कांदा कापावा
व्यवस्थित व्यवस्थित भांडण चाललेलं आहे.
लंबा कांदा कापायचा.
लागते, बारीक नाही
बेसनासोबत काय खाल्लं पाहिजे? खिचडी खाल्ली पाहिजे का पांढरा भात? ओ सगळेच कुठून आणलेत तुम्ही टोमॅटो असे?
कसं खाऊ शकते हा आपला.
भाई त्याकडे घेऊन जाऊ द्या टोमॅटो, सगळे टोमॅटो तसे निघतायत, चांगले तर चांगले.
आपण तिथूनच आणतो ना. अरे अरे तसं नसते रे राज्य सगळे.
बघू द्या इकडे आहेत का चांगले आहेत का? नाही पाठवा चालू केलं.
तर मित्रांनो, मी कुणाल बावने आज पहिल्यांदा पूर्ण कपड्यात मला पाहत असा, जस्ट ऑफिस मधून आलोय म्हणून.
नाही तर
नागेशराव आपले लसूण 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 छिलत्यात, सुय सुयोगराव आपले तीन दिवस सुट्टीवर होते.
तर विषय असा आहे, लसूण काप, लसूण कट करतोय जरा.
कामवाली आमची कामवाली बाई सुट्टीवर होती तीन दिवस, आज आली आहे. आणि आज आम्ही करतोय बेसन भात, म्हणजे आपला नागपुरी लँग्वेज मध्ये आपण बेसन भात म्हणतो, इथं आपला म्हणायचं म्हटलं तर पिठलं
पिठलं पिठलं भाकरी.
पिठलं भाकरी आणि चपाती.
झाला भाऊ.
हा झालं की. काय केलं राव आता बस.
आणि सुयोग इच्छा आहे की त्यांना फक्त फक्त पिठलं आणि भात खायचा आहे. म्हणजे आपल्या नागपूरच्या लोकांना सांगायचं म्हटलं, विदर्भातल्या लोकांना सांगायचं म्हटलं तर त्यांना खायचं आहे फक्त ना फक्त बेसन भात बस. आज पूर्णपणे ताव आहे बेसन भातावर. बेसनाची तयारी बघू शकता. हे सगळं कांदे वगैरे.
तुम्ही मसाला भात कधी बनवला होता?
अच्छा, हे मध्ये हा मध्ये
कधी बनवला होता?
आणि तिथे एक क- कढई पण कुणीतरी काल म्हणलं तर ठेवून ठेवणार आहे म्हणून तो.
हे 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 मध्येच चुकीचे प्रश्न उठलेत.
नाही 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 मसाला भात कधी बनवला ते सांगा.
नाही नाही, याचंही उत्तर दिलं गेलं पाहिजे.
हे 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 आपण कट करू. हे चुकीच्या प्रश्नांना कट करू.
हा, ते भाजीचं आणि कढई कोणतरी धुवून घेणार होता असं म्हणलं होतं काल.
नाही, या या ह्या ह्यावर कट येईल, यावर कट येईल, यावर कट येईल, यावर कट येईल.
कट कोणताच नाही, सगळं अनफिल्टर झालं रूम मध्ये, सगळं अनफिल्टर आहे.
नो नो नो, यावर कट येईल.
त्यामुळे हा विषय झालेला काहीच.
मला मला हे
काल जरा मी भांडे धुत असतो, पण माझ्याकडून ते नजर चुकलेला हात गेलेला.
वेडा बहिणीची ही वेडी माया.
सुरू परत. हम्म
वेड्या बहिणीची ही वेडी माया.
हा, आणि ते ना मला माहिती, मला ते काय माहित नाही मागं पुढे काय असतं.
मागं पुढं काय त्याच्या?
मला फक्त एवढं माहिती, वेड्या बहिणीची वेडी माया.
भाऊ आला भाऊ आला वे-
पिठलं भाकरी बनवायचं म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रातील माणसाने खावा असं पिठलं भाकरी होय. आणि त्यात असं कांदा, मिरची, टोमॅटो जबरदस्त मध्ये, आणि इकडे लावलाय राईस जबरदस्त मध्ये.
या तुमच्या हाताने थोडस मीठ टाकून
विषय झाला काय विषय झाला सांगा. हो, काय विषय विषय काय झाला ते सांगा.
कांद्यामध्ये. नाही नाही, विषय विषय काय नाही.
विषय काय झाला ते सांगा.
विषय असं झाला की आपले सुयोग भाऊंनी काय केलं ना, चुकून आपलं बेसनात हळद टाकली.
चुकून हळद टाकली आहे.
ऍक्च्युली आपण हळद टाकतो ती कांदे जेव्हा आपण फ्राय करत असतो ना तेव्हा टाकायचं असतंय.
बरोबर बरोबर, राईट राईट राईट. तेव्हा टाकायला चुकून असा विषय थोडासा खोल झालेला आहे साहेबांचा.
पण आपले चुकून असा थोडा विषय खोल झाला.
हे यात कोण काय पेलं?
पण ठीक आहे, त्यांच्या मध्ये मध्ये करू नका, पण ते मध्ये मध्ये करू नका तुम्ही.
हे कोण पेला, कोण पेला, काय पेला?
अरे अरे ते नंतर बघू, ते नंतर बघू, ते ते नंतर बघू.
ते मी प्यायला त्याला हात नका लावू, त्याला हात नका लावू, ते मी प्यायला आहे भाई. ते धुवून टाकायचं लगेच सगळं, एकदाच धुवून टाकायचं.
आता आता सध्या आता सध्या आता सध्या आती आता सध्या ते हळद आणि बेसनाचं बघू ते.
आधी पहिलं खायला बनवा छान पैकी, भूक लागलेली आहे मस्त पैकी. बरं, ते मध्ये मध्ये त्यांच्या करू नका, त्यांना राग येतो आधी. लोक कसं माहिती का, आमचे जे आमचे जे हे आहेत आचार्य आहेत, सुयोगराव जे आहेत म्हणजे फर्स्ट आचार्य, तर त्यांचा विषय असा की त्यांना मध्ये मध्ये गेले की त्यांना येतो राग.
हो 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 त्यांच्या हो हो त्यांच्या सुयोगराव सुयोगराव
मग भाई आम्हाला राहावं लागून उपाशी, त्यामुळे आम्ही काय मग ते मध्ये मध्ये करत नाही.
हा नाही नाही ते त्यांना जसं त्यांना जसं वाटतं तसं करू द्यावं.
काय म्हणणं तुमचं, काय म्हणणं आहे सुयोग भाई? सुयोग भाऊ चिडत आहे भाई, चिडण्याच्या ह्याच्यात आहे का सुयोग?
सुयोग रागात आले. सुयोग नाही नाही, सुयोग रागात आले. बघा बघा बघा, हात बघा कसं चालतंय त्यांचा, हात बघा कसं चालतंय.
कसं आहे आ सुयोग भाऊ तुमचं,
ए बिलकुल फुलटू रागात आहे सुयोग भाऊ, काय बोलायचं नाही मध्ये.
सुयोग भाऊ बस काय सुयोग भाई म्हणलं की विषय खोल, विषय संपतो. सुयोग भाई म्हणलं की उगाच एक काय उगा ना माय भाई. आता असंही आपण पीठ बनवलंय, कांदा आहे कट केलेला मोठा, आणि तेल पण गरम केलेलं आहे. मग काय भजे होऊ शकतात का नाही मित्रांनो? मस्तपैकी. काय म्हणणं आहे, करायचे का भजे मग?
हम्म? नाही आज
काय काय म्हणणं आहे तुमचं, करायचे का भजे?
भजे भुरचं बी खा, नंतर करू एखादी.
एकदमच मस्त असा विषय काढलेला. आजच सकाळी ना मला खूप आठवण आली होती भज्यांची, फार आठवण आली होती.
मी गरम गरम पाव आणतो, भजी पाव खाऊ आपण. आपण संडेला बनवूयात मला असं वाटतं.
बटा
होय, सगळ्यांना भजे.
बिनधास्त या सगळ्यांकरता आपण उद्या मंडळ मांडू, भजीवर मंडळ मांडू.
आयला जबरदस्त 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 जबरदस्त, एक नंबर विषय भाई. भाई मित्रांनो बघा कसले अन्नदाते आहेत आपल्याकडं जबरदस्त मध्ये. येता येता भज्यासाठी पीठ बी घेऊन या म्हणा भाई.
कुणाल भाऊ असते, कुणाल भाऊ असते त्याच्यापेक्षा डबल तेल असतं त्याच्यात.
अच्छा,
हा बघा कुणाल भाऊ तेल जास्त टाकतात असं म्हणणं आहे यांचं.
हे आरोप करतायत, आरोप करतायत.
ह्याच्यावर तुम्हाला काय आरोप केलाय? आरोप आरोप प्रत्यारोप.
हा आरोप नाही ऍक्च्युली. जे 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 कोणी विदर्भीयन,
मी ज्या दिवशी इथून गेलो त्या दिवशी ही बॉटल भरून ठेवली, आज आलो तर बॉटल खाली आहे
जे जी कोणती विदर्भातली
नुसतं तेल खातायत भाई, नुसतं तेल,
आणि दोनच दिवस झाले मला जाऊन.
जी कोणती विदर्भातली प्रॉपर विदर्भातली, त्यातल्या त्यात मी सावजी व्यक्ती आहे, तर मला सांगा हे चिमटीभर तेलात भाजी होत तरी काय?
कोलेस्ट्रॉल. हा
काय राव हे कुठली कुठली काय कॉलेज?
अहो पण कोलेस्ट्रॉल नावाची गोष्ट असते हो एक. हा कोलेस्ट्रॉल वगैरे काहीच नसतंय का?
अरे काही नसतं रे, काही नसतं. काय भाजीला टेस्ट फक्त ना फक्त पाहिजे आपल्याला.
एखाद्या डॉक्टरने बघितलं ना भाई शिव्या टाकतात आपल्याला.
काय भाजीला टेस्ट, बस
भाजी
हे असं तेल पाहिजे, हे असं
टेस्ट
हॉटेल भाग्यश्री यायलाच
तेल पाहिजे कुणाल भाऊ.
बस.
लागतंय.
असं म्हणजे हे बघा, चम्मच चम्मच असं ठेवलं तर तेल असं गेलं पाहिजे.
कोणत्या बोलायचं नाही गेलं पाहिजे, इतकं तेल आलं पाहिजे का?
हा, असं तेल आलं पाहिजे तेव्हा ते सावजी भाजी वाटतंय.
भाई नाही भाई, डाएटवर आहे आपण, आपल्याला तेल कमी खायचं सध्या जरा
बोकल किलर आपल्याला तर बाई तेल कमी पाहिजे, आपण तेल कमीच खाणार आहे.
कमी खाणार भाई आपण बी तेल कमी खाणार आहे भाई. आम्ही काय करतो, आम्ही भाजी बनवतो.
कुणाल भाऊ कुणाल भाऊ कुणाल भाऊ साठी वेगळं गरम करून तेल टाकत नाही.
नाही नाही विषय कसा आहे, हा म्हणजे विषय कसा आहे, आम्ही भाजी बनवतो पहिल्यांदा, सगळं होतं बरं का. मग कुणाल भाऊ हळूच येतात, मग कुणाल भाऊ आम्ही सगळं वाढून घेतल्यानंतर कुणाल भाऊ परत त्यांची एक वेगळी भाजी बनवतात, त्यात तेल टाकतात एक्स्ट्रा, त्यात तेल तिखट टाकतात त्याच भाजीत.
नाही नाही, वेगळी भाजी नाही बनवत, त्याच भाजीला मी तडका देतो.
हा म्हणजे त्यात तेल टाकायचं एक्स्ट्रा, त्यात तिखट टाकायचं, मसाला टाकायचा आणि मग खायचं. अरे काय विषय भाई
त्याच भाजीला मजा असते रे. जे त्यातल्या त्यात नागपूरकर नागपूरकर खरं सांगा, भाजीला तेल नसलं तर मजा असते का?
एवढं हा काहीच मजा नाही भाजीला नसतं.
त्यातल्या त्यातल्या त्या सावजी माणसं हा भाई, ते जिभे
जिभेचे चोचले ढोंगणाला टोचत ना भाऊ.
खालून कोंब, खालून कोंब आले ना कोंब, मग काय
जिभेचे ते जिभेचे चोचले आणि खालून कोंब सगळे पचवलेत आम्ही, आता काय उरलंच नाहीये.
आता काय उरलंच नाही का?
बेसन पांढरं पांढरं विकतचं बेसन आहे,
ते रेसिपी टाकली तर आम्हाला YouTube चॅनल बंद करावं लागेल आमचं.
बास हल
विकतचं बेसन आहे. विकतच्या बेसनमध्ये कणिक
त्यात टाकली ओल्डमंक.
बघू शकता मित्रांनो असं मस्त पैकी हा.
असा जबरदस्त तडका. येस, लिंबू
असं मस्तपैकी पिठलं आणि
अरे सॉरी यार, मला एक रिमाइंड करा, पण रिमाइंडही करून फायदा नव्हता कारण हा रात्रीचा आहे.
एक नंबर, जस्ट ऑसम. ग्लास नाही आणला आपण
ग्लास नाही आणला.
आणलाय,
कुठे? नको
कुठे आहे?
देऊ का?
नको, तुमचा तुमचा ग्लास नको आहे. तरी आपला ग्लास आहे व्यवस्थित.
अरे काय नागे दाव, काय नागेश
का
कमेंटमध्ये सांगावं आणि लाईक करावं.
नाही, मला नाही आवडलं हे असं.
भाई हा राईस कसा लागतोय माहिती का?
हा
आपण तो थोडासा आवाज कमी करता, तो आवाज जास्त जात असेल थोडस जरा.
अच्छा ओके.
हा, तर ऍक्च्युली आपलेच व्लॉग पाहतायत ते, पण कसं आहे थोडंसं आपल्याला डिस्टर्ब होतंय थोडंसं. <laughs> ते नंतर पाहतील आपले. आप कसं आपले ब्लॉग खूपच फेमस झाले सगळीकडे, काही करू शकत नाही आपण.
हा नागेशने सांगून दिला, तुम्हाला डिस्टर्ब होत असेल तर ब्लॉग पाहायचे नाही.
हम्म नाही नाही नाही. प्रत्येकाने बघा, डिस्टर्ब होत असेल तरी बघत राहा, चालू करून ठेवा साईडला, काय विषय. होय. हा, तर आपला विषय काहीतरी चालला होता, काय चालला होता विषय? की
गंभीर.
खंबीर. हम्म तो हजार आहे ना, आपण जेव्हा बालवाडीमध्ये वगैरे होतो, तुमच्या वेळेस होते का बालवाडी? असेल की नाही? हा, जेनजी कुणीच नाही त्याच्यामध्ये, त्यामुळे असेल सगळ्यांच्या वेळेस बालवाडी. ठीक आहे, सगळे बालवाडीत गेलेले आहेत. नाही, बालवाडी जेनजी कसे सगळे आता junior K G, senior K G, बालवाडी कुणी बघितलेलं नाही, नाही का? त्यामुळं मग आपण त्यावेळेस जायचो, त्यावेळेस आपल्याला भेटायची खिचडी तिथं, ती खिचडी एवढा भात
अ कुणाल भाऊ बेसन घ्या ना.
घेतो ना.
एक नंबर लागते, एक नंबर.
यायला काय माहित, हे बे हे पिठलं म्हणते राजू इच्छे लोक.
हम्म हम्म पिठलं पिठलंच ते.
पिठलं
पिठलं
अहो तुमच्याकडे काय पण बोलतोय काय नाही, काय नाही भाई, तुम्ही आता भांडण करू
पिठलं ना, हे हे बेसन होय बेसन.
बेसन.
नका, आपले सबस्क्रायबर सांगतील काय त्याचं.
मेजॉरिटी,
तुम्ही मला मला आणखी एक ऑब्जेक्शन आहे.
वरून या फक्त तुम्ही आता ते थोडस तुम्ही बोला ना, आवाज जातोय तुमचा.
अं, नको नको, हा ठीक.
आवाज जातोय मग. हम्म हम्म
मला एक ऑब्जेक्शन असं आहे, कोबीच्या कोबीच्या भाजीला फ्लावर का बरं म्हणतात पुण्यात?
कारण पुण्यातले लोक इंग्रजाला जास्त
अरे अहो, फुलकोबी वेगळी आणि
फुल कोबीला फुलकोबी म्हणतात.
देतात.
फ्लावर, फ्लावर फ्लावर म्हणजे तो जो फुलां फुलांचा असतो ना असा गोल तो, आणि कोबी म्हणजे आपली जे असते ते आपण करत असते, त्याच्यावर असे पानं असतात.
अच्छा, हा हा, फुल पाना, त्याला पान त्याला पानकोबी म्हणतात,
बरं, फ्लावर हा शब्द इंग्लिश आहे की मराठी आहे?
हा, मग पत्ता कोबी म्हणतात त्याला.
पत्ता कोबी.
हा,
पण पुण्यात त्याला प- कोबी आणि अं, फुलकोबी,
असं शॉर्टकट मध्ये कोबी म्हणतात, असं काय नाही कोबी.
कॉलीफ्लॉवर.
फुलकोबीला फ्लावर का बरं?
या माणसापासून तुम्हाला पुण्यातले शब्द शिकायला भेटल. हाही माणूस माझ्या इकडला आहे विदर्भातला, ह्या माणसापासून तुम्हाला विदर्भातले.
मी मी तर नागपूर मी तर नागपूरकर आहे.
आणि आणि आता तुम्ही जर म्हणत असाल की हे दोघं जण बनेनवर आहे आणि हा माणूस टी शर्ट वर आहे, तर आमच्या विदर्भवाल्याले घरी बनेनवर राहायची सवय आहे.
हो ना हो कुणाल भाऊ, आम्ही आउटडोर आउटडोर आम्ही कसंही राहू, पण घरात आम्ही भाऊ बनेनवरच राहू.
हो, म्हणा म्हणाल तर उद्या सकाळी ऑफिसमध्ये सूट घालून जातो, पण घरी बनेलवरच राहणार.
हा, घरी बनेनवरच राह. <laughs> लय लोकांना कमेंट केली का हा माणूस बनेनवर काऊन राहते, हा माणूस टी शर्ट शर्टवर काऊन नाही राहत. आपला कारण हेच आहे, आपण विदर्भातले, आपल्या अंगात गरमी जास्त आहे. हो, गिल्ली दांडू माहित नाही.
आता गोट्या वगैरे खेळतच नसले, गोट्या विटी दांडू असं खेळतच नसले गावाकडे, खेळतच नसले गिल्ली दांडू पण खेळत नसतील आता.
हा, तुम्ही विटी दांडू म्हणता, आम्ही गिल्ली दांडू म्हणतो. अं, नाही कोणत्या?
सुरपारंब्या, सुरपारंबे म्हणजे ते झाडावर चढायचं, ते असं
हा हा
हा हा हा हा हा पारंब्यावाला गेम तर कोणी खेळला खेळतच नाही
फेकायचं, झाडावर चढून बसायचं, परत चढायला जायचं. पारंब्या तर काय
सुरगाडी आपल्याकडे, सुरगाडी
आताचे लेकरं. सुकाठी सुकाठी
सुरकाठी ते तर अंगावर,
सुरगाडी सुरगाडी
सुकाठी सुकाठी
सुरकाठी तर काय असं उभे राहायचे सगळे आणि असं जायचं त्याच्या अंगावर बसायचं परत जाऊन.
हा हा
सुरगाडी. ते तर आज झेंजी झेंजी जनरेशनला काय
अरे यार काय खेळ होते.
काहीच नाही.
माहिती हे गेम.
आपण ते काय खेळत होतो, ते एका उडी मारत होता एकाच्या अंगावरनं दुसऱ्या.
हा तेच सुर
अंडापोळी आपल्याकडे
हम्म अंडा पोळी, अंडा पोळी,
अंडाफोडी, अंडाफोडी,
आपल्याकडे
घोडी घोडी अंडा पोळी,
हा घोडी, ते हे पण माहित ना, घोडे काय कुरघोडी, कुरघोडी पण म्हणायचे आमच्याकडे, कुरघोडी म्हणायचे आमच्याकडे.
नाही, आमच्याकडे अंडापोळी म्हणायचं.
आमच्याकडे घोडी म्हणायचं.
आणि सुरपाट्या वगैरे तर होतच ते, असं गोल ओढून ते चौकोन करायचा, चौकोन करायचा, सुरपाट्या, सुरपाट्या.
हा घट घट म्हणत होतो आम्ही. तुम्ही काय म्हणत होते?
काय नाही,
घट घट, ते लंगडी लंगडी घट, एक ब्लॉक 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 आखून हॉस हॉस हॉस
आपलं ते लगोरी लगोरी लगोरी.
नाही नाही लगोरी तर वेगळं हो, लगोरी असं ते हे होतं
काय हॉर्स क्यूब म्हणतात ना त्याला इंग्लिशमध्ये.
काय माहित नाही, पण आमच्याकडे हे म्हणायचे सुरपाट्या म्हणायचे, सुरपाट्या गोष्टी होत्या जे म्हणजे म्हणू शकतो की आपण काय काय म्हणजे असं वेगवेगळे खेळ होते, काय होतं, ह्या सगळ्या गोष्टींचा ना आपण असं डिस्कशन संडेला ठेवणार आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हे आवडेल का हा उपक्रम, किंवा हे एक हे एपिसोड्स बघायला आवडतील का, तर आपण नक्की बनवूयात त्याचे वेगवेगळे एपिसोड्स.
आणखी आणखी एक गोष्ट, अरे अँगल असं तुमच्या जे कोणी त्या गेमवर आपण डिस्कस करायला पाहिजे, राईट?
हा हा असं करा, असं करा.
हा, तर ते तुम्ही सजेस्ट करा आम्हाला कमेंटमध्ये.
हा ते नाव सांगा कमेंटमध्ये. नक्कीच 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 सजेस्ट करा एकदा.
म्हणजे कसं आपण नाईन्टीजची किट सर्व ते गेम खेळलेलो आहोत. फरक एवढाच का मराठवाड्यात राहणाऱ्यांचं त्या गेमचं नाव वेगळं आहे, आम्ही विदर्भात राहणार त्या गेमचं नाव वेगळं आहे, पुण्यात राहणाऱ्यांचं गेमचं नाव वेगळं आहे, तिकडे आणखी कुठं आंध्रा, तेलंगणा, कर्नाटका, तमिळनाडू, ओडिसा राह-
हा मित्र आपला भाई आहे काय करू. तर असा होता मित्रांनो, आपण खूप छान छान असे ब्लॉग्स घेऊन येणार आहेत, ठीक आहे. तर तुम्ही ब्लॉग्स बघत राहा, ते सपोर्ट करा चांगलं, तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा ब्लॉग तुमच्या नातेवाईकांना असतील, तुमच्या रिलेटिव्हला असतील, तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सला असतील, आणि असंच सपोर्ट करत राहा आणि सांगत राहा कसे ब्लॉग्स होत आहेत काय. भेटूयात मग असंच. तर मित्रांनो विषय असा झालाय की आपले जे सुयोग भाई आहेत, सुयोग भाई गेलेले होते दिदीकडे त्यांच्या, आणि तिकडनं मस्त आपला डेझर्ट आणलेलं आहे त्यांनी.
हे तुमचं तुला तुमच्या
<laughs> आणि ते डेझर्ट आता आपण ट्राय करणार आहेत मस्त पैकी, तर तुम्हाला ते दाखवतो कसं आहे ते.
मी काय म्हणतो,
ओ भाई कुठे ठेवलं ते?
नाही ना, इच्यातच.
ठेवलं ना कुणाल भाऊ?
कुठे
आहे ना फ्रीज मध्ये.
कुठे कुणाल भाऊ तुम्ही काय वरच्या ह्याच्यात ठेवलं काय डायरेक्ट?
ओ कुणाल भाऊ, हे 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 काय आयटम आहे?
येते का डायरेक्ट दिसतं ना.
काय
काय
तर असं आहे सगळं.
ते सगळं बॉक्स
कसं आहे आता तुम्हाला तर माहिती आहे मी थोडंसं डाएटवर आहे. थोडंसं डाएट आपण तर कसं आहे आपलं की मी थोडासा डाएटवर आहे, पण मग ते मधून मधून थोडंसं चालू असतं आपलं विषय खोल.
साफसफाई एवढी आहे ना आता.
ठीक आहे, तर मग असा विषय आहे आपला. हो चमचा नाही चम्मच.
बरं, मी माझी प्लेट मोकळं करू का एकच मिनिटात?
हो तुम्हाला खायचं का?
हा, नाही नाही नाही, घ्या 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 घ्या.
खायचं आहे का? मी खाऊन चुकलो.
आता का
तू वाट बघत आहे.
थांबा.
मी आधी हे वाट बघताय.
हम्म
नाही नाही, खाऊन घ्या, खाऊन घ्या.
मी आधी ऑफिस मधनं येता बरोबर आधी सगळ्यात आधी आ
तुम्हाला कसं दिसलं आणि तुम्हाला कसं दिसलं हे?
टेस्टी
मिरच्या फेकल्या जाई ना.
हम्म एक नंबर आहे, एक नंबर आहे.
मिरच्या मिरच्या
आपण काय जास्त खाणार नाही कारण आपल्याला कसं आपण डाएटवर आहे थोडंसं, म्हणजे लिटल बिट डाएटवर आहे, त्यामुळे असा विषय खोलमध्ये चालू असतं आपलं.
थोडासा याले ना स्वतः संगीत काय स्वागत.
हा हम्म स्वागत नाही खायचं, तुम्ही खा भाई.
पण मी मी खाणार, खरंच सांगतो, कमी गोड. मला तसंही जास्त गोड आवडत नाही, पण Suyog Suyog Suyog
कुणाल भाऊ, स्टेज is yours.
Stage is yours.
Suyog ते नंतर बघू रे, हे ते नंतर बघू.
कुणाल भाई? हो नाही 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 भाई, आपण नंतर नाही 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 जमणार नाही भाई, नंतर ब्लॉग भांडे राहून जातात आमचे तसेच
आधी थांबा, आधी थांबा, आधी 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 माझी गोष्ट आहे का?
नाही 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 कुणाल भाऊ, स्टेज is yours.
दोन दिवस भांडे राहून
हे भांडे घासा नंतर नंतर हे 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 घासा पहिले, मग मग या तुम्ही ब्लॉग
भांडे भांडे दोन दिवस राहून जातात भांडे.
अरे गुलाबजामुन गुलाबजामुन जे आहेत
मध्ये. ब्लॉग बंद, स्विच ऑफ.
भाई भांड्यांच्या
सुयोगरावांनी ताईकडनं आणलेत घरचे आणि अतिशय मस्त टेस्टी. आणि तुम्हाला सांगतो, अति गोड नाही, काही नाही काही नाही. मला गोड आवडत नाही तसंही, पण एकदम नॉमिनल गोड, बस टेस्ट करता.
लागे भाई
आणि एक नंबर गुलाबजामुन आणले आहेत सुयोगरावांनी, एकच नंबर. बाकी हॅट ओव्हर टू सुयोगराव.
इकडनं हात लावला भाई आपला. चलो भाई भेटूयात परत लवकरच. भाई दिसले चांगले ओपन.
Happy shopping.
तर असो, चलो भाई मग भेटूयात लवकरच परत पुढच्या ब्लॉग मध्ये.
हो, हे कोण साफ करणार आहे इथलं?
Bye bye.